हे गाईज, आपण बघत आहात माझा यूट्यूब चॅनल CHANDIVALI VLOGS. Guys, आज दहीहंडीचा दिवस आहे, दहीहंडी फुटणार आहे. तर आज खूप इंटरेस्टिंग ब्लॉग बनणार आहे गाईज, कारण की आज गोकुळाष्टमी म्हणजे श्रीकृष्ण भगवानचा जन्मदिवस ना. तर आमच्या एरियामध्ये दहीहंडी वगैरे बनवली आहे. तर लहान लहान मुलांनी दहीहंडी बनवली आहे. तर आपण एन्जॉय करायला जाऊया गाईज. तुम्हाला दाखवतो दहीहंडी, म्हणजे फुल फुल एन्जॉय, फुल चांगला ब्लॉग बनणार आहे गाईज. गाईज, इथे बघू शकता माझी आई <laughs> ते आम्ही दूध वगैरे घेऊन साय गोळा करून जमा करून ठेवायचो ना फ्रीजमध्ये. तर आज पूर्ण एका महिन्यामध्ये एवढी साय तयार झाली आहे. तर आज आईला बोलवलं आहे. आई बोलली ठीक आहे येते मी ते काय बोलतात त्याला, तूप बनवायला. तर आई बघा आज पूर्ण ते साय वगैरे एकत्र करून आहे ना तूप बनवायला स्टार्ट केली आहे. पण त्याच्या अगोदर मला वाटतं ना हे करतायत, ताक बनवतात. ते ताकात
ताकावर लोणी येते, लोण्याचं तूप गरम करून.
हा असं. तर आता प्रोसेसर चालू आहे. तूप झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो गाईस कशी तयार झाली आहे. गाईस बघू शकता दहीहंडी, लहान मुलांची दहीहंडी मस्त. आपल्याच घरी एकदम लहान लहान मुलांनी दहीहंडी लावली आहे.
अंकल एक बार ऐसा चल रहा है क्या? हाँ?
वगैरे वगैरे.
विशाल,
पैसे नाही,
पैसे पैसे
500 500 भाई. एक एक दे, एक एक काढून दे, फाडायला सोड, आरामशीर दे ना भाई.
अबे अबे भाई, आज 500 के नोट भाई, संभाल के. मामा मामा इधर दिखाओ, मामा इधर.
आईला 500 का नोट आहे?
मामा इधर दिखाओ. हाँ हाँ, लो असली असली.
गाईज इकडे बघू शकता यांची आता ट्रायल चालू आहे. ट्रायल घेत आहे, ट्रायल.
मैं पागल हो जाऊंगा. सैयारा सैयारा. अबे हाँ, अबे हेलमेट.
अजून हाईट घे, अजून हाईट.
अबे नीचे थोड़ी ना इतना ऊपर.
हा हा, असं.
अरे उतर,
गाईज, इकडे बघू शकता, लहान मुलांनी लहान दहीहंडी बनवली आहे आणि दहीहंडीचा प्रोग्राम आता चालू झाला आहे.
बम्बू पे गिर जाएगा. नहीं रे बम्बू.
नाचो. गाईज, आता पहिला थर चढला आहे, <laughs> पहिला थर चढला आहे. आरामशीर, मस्त मस्त, एक नंबर, एक नंबर, बरोबर बरोबर बरोबर. हे गाईज, दुसरी हंडीचे पथक आलेले आहेत, फक्त सलामी देत आहेत. ए, चेहरा दिखा, चेहरा. गाईज, बाजूच्या चाळीतून लहान मुलांची हंडी आलेली आहे. <laughs> आई जबर, आई जबर. गाईज, बघू शकता इकडे पब्लिक किती जमा झाली आहे. सगळे सगळे आपले भाडोत्री, आपल्या घराकडले पब्लिक. गाईज, तीन थराची हंडी आहे. हो हो, सावकाश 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 सावकाश. गाईज, इकडे बघा, छानपैकी चोर हंडी खेळतायत. मार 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 मार, पुढे पुढे पुढे. ओ हो, अरे वा.
पैसा पैसा पैसा, 50 रुपए था.
अबे, 500 का नोट उठा, 500 का नोट.
आधा पैसा है. ए, उसको दे, उसको दे, उसको दे, समझो को दे. सूरज दे दे, सूरज, सूरज दे दे उसको, अपने पास दे दे उसको, उसको दे, उसको दे. अरे, उसको दो, बांट दे, बांट दे, जिसको नहीं मिला उसको बांट. अरे, आधा वापस आला, वापस आला.
ये 500 का नोट है, उठा.
पैसा आधा उसके अंदर है. ये पैसा नहीं. ये ले, कोई नहीं, एकदम.
ए, काय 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 काय? ए, काय आलं? काय आलं? काय पकडू? समाप्त हो गई गाईज. आमच्या चाळीतली हंडी फुटली शेवटी. चला, आपण दुसऱ्या हंडीला जाऊया गाईज. गाईज, आता बघू शकता, आपल्या चाळीच्या बाजूला आहे अजून एक दहीहंडी बांधली आहे. हो गाईज, मस्त दहीहंडी बांधली, एकदम फुल मजा येते. लहान मुलांची दहीहंडी आहे गाईज. काय फुल एन्जॉय होत आहे, फुल एन्जॉय होत आहे. हे उठा उठा उठा, चिल्लर गिर गया, चिल्लर चिल्लर चिल्लर, उठा चिल्लर. गाईज, आता आम्ही हिरानंदनीला आलेलो आहोत दहीहंडी बघायला. पण आपण बघू शकता गाईज, एक मिनिट आपल्याला दाखवतो. गाईज, आता दहीहंडी बांधायला स्टार्ट केली आहे. हे बघा, हिरानंदनीची दहीहंडी आहे. हे इथे लागणार आहे गाईज, हिरानंदानी, पवई हिरानंदानी. हे बघा गाईज, आपल्याला दाखवतो. हे आपला गलेरियाचा स्पॉट आहे. आणखी वेळ आहे गाईज, मला वाटतं ना 2-3 तास असेल. काम चालू आहे. रस्सी वगैरे सर्व आणली आहे, हंड्या वगैरे सर्व आणल्या, डीजे लागला तिकडे, बघू शकता गाईज. गाईज, बघू शकता हिरानंदानीची दहीहंडी आणि क्राऊड बघा गाईज, खतरनाक क्राऊड आहे. गाईज, थर लागायला चालू आली आहे, बघू शकता. पाऊस एकदम जोरात पाऊस पडतो गाईज, काहीच कळत नाही, एकदम खतरनाक पाऊस पडतो. वातावरण बघा ना, वातावरण किती डेंजर वातावरण आहे. मस्त मस्त, एक नंबर.
आपल्या सर्वांचे लाडके आमदार सुनील राऊत आमच्यावर आलेले आहेत.
छान छान, keep it up, keep it up.
जरा साऊंड कमी दे. या वरती, या वरती. इतर गोविंदा पथकांनी जरा गोल उभे राहून सहकार्य करायचं आहे.
छान छान. मस्त मस्त. Very good, very good, very good, very good. सावकाश, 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 सावकाश. ओ, मस्त. एक नंबर.
The next day.
Guys, डोळ्याच्या हॉस्पिटलला आलेलो आहे. हे बघा, ऑपरेशन थिएटर. ते डोळे दाखवायचे होते ना, बरोबर दिसत नाही. मी आणि ईशान, आम्ही दोघे आलेलो आहे. हे बघा guys. Ishan, Ishan, हे निराली हॉस्पिटल, डोळे दाखवायचे आहेत, त्यासाठी आलेलो आहे. हा माझा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये कळवा. आणि गाईज, छानच आला असेल, I hope सर्वांना आवडला असेल. तर प्लीज गाईज, माझ्या चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईकचं बटन दाबायला विसरू नका गाईज. Thank you.